नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि <clears throat> तसं जर बघायला गेलं तर आता हे आपली जवळपास या यूट्यूबच्या माध्यमातून शेवटची भेट असेल परीक्षेच्या आधी. शक्य झालं तर शनिवारी आपण एक टेलिग्राम व्हिडिओ लाईव्ह पण करू, जर तुमची इच्छा असेल सर्वांची तर. अदरवाईज हाच आपला शेवटचा व्हिडिओ असेल परीक्षेच्या आधी, राईट. तर बघा, एक डिसेंबर दोन हजार चोवीसला राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस होते आणि शेवटचे अवघे काही दोन दिवस किंवा काही तास राहिलेले आहेत. निवडणुकीच्या काळात बघायचं गेलं तर प्रचार तोफा थंडावल्यासारखं आता हळूहळू अभ्यासाची जी काही स्पीड होती किंवा जे काही करायचं होतं ते हळूहळू कमी करून एक थोडंसं शांततेकडे किंवा टेम्परामेंटवर काम करून त्या दोन तासांची तयारी करण्याची खरं ही वेळ आलेली आहे. तर त्या अनुषंगाने विचार करत असताना आपल्याला या परीक्षेमध्ये आता कसं झालंय, थोडक्यात खूप सारे मागच्या दोन तीन दिवसात मला फोन आले, त्याचा अंदाज घेऊन मी पुढच्या गोष्टी बोलतोय. तर थोडंसं एक पार्श्वभूमी जर बघितली आपण ह्या पेपरची, तर ही परीक्षा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस ला होऊ घातली होती, पण ती वेगळ्या कारणांनी पोस्टपोन होत होत शेवटी एक डिसेंबर पर्यंत आली. आणि मला वाटतं सगळ्यात मोठं हे एक कारण आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाची एक प्रॉपर दिशा, एक डेट ठरवून म्हणजे प्रिलिम्सच करावं की मेन्स करावं असं बऱ्याच वेळेला करण्यामध्ये अडचण आली. तो एक कारण आहे की बऱ्याचशा मुलांना थोडंसं एक एन्झायटी, टेन्शन त्या ठिकाणी येत आहे. दुसरं जर आपण बघितलं तर अजून एक थोडासा मागच्या काही दिवसात सेटबॅक, खूप मुलांची अशी इच्छा होती की आता जे गव्हर्नमेंट आलंय हे बऱ्यापैकी वेळेला जागावाढ म्हणा किंवा इतर गोष्टींमध्ये थोडंसं काय म्हणतील त्याला तेवढं पूर्व नाहीये जेवढं पोरांची अपेक्षा होती. त्यामुळे हे गव्हर्नमेंट येणं पण बऱ्याच बऱ्याच पोरांना एक सेटबॅक बसल्यासारखं झालंय. आणि त्या अनुषंगाने विचार करत असताना मग त्याचा एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट असतो स्वतःवर, एक कॉन्फिडन्स किंवा पेपरला जाताना किंवा त्या गोष्टी, तर त्याचा एक कुठेतरी आहे. आता ते न्यूट्रल आपण केलं पाहिजे, काही गोष्टी फॅक्ट असतात त्या समजून घेतल्या पाहिजे, ऍक्सेप्ट केल्या पाहिजे आणि सामोरं गेलं पाहिजे. त्यानंतर बरेच लोक इलेक्शन ड्युटीमध्ये गुंतलेले होते. जवळपास एक शेवटचे दहा दिवस बऱ्यापैकी लोकांना अभ्यासाला मिळत आहेत जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत. आणि यावर्षी असं झालं की मागच्या वर्षीच्या मेगा भरतीमुळं खूप सारे जे काही चांगले चांगले कॅन्डिडेट ज्यांनी इंटरव्ह्यू दिलेत, मेन्स दिलेत, जे कॉम्पिटिशनमध्ये असतात ते सरळ सेवेमुळे कुठेतरी जॉईन झालेले होते. काही लोक इलेक्शन ड्युटीवर होते आणि काहींना जॉबमुळे त्या मानानं जसा पाहिजे तसा अभ्यास करता आला नाही. जेव्हा फक्त पूर्ण वेळ आपण अभ्यास करत असतो तो जेव्हा आपण जॉब सोबत कम्पेअर करतो त्या मानानं जास्त वेळ भेटलेला नाहीये त्या अर्थानं. तसं तर परीक्षा एक वर्षांनी जवळपास होते, त्यामुळे अभ्यासाला वेळ तसा मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अजून त्या दिवशी कार्पेट आयम आपले जे थॉट्स असतात टेलिग्रामवर, त्यात पण मी सांगितलं होतं की जेव्हा परीक्षेमधला गॅप वाढतो ना तेव्हा एक नॅचरली थोडीशी एक एन्झायटी, थोडंसं एक असं भीती किंवा एक थोडीशी अशी धाकधूक जी आहे ती तयार व्हायला लागते. आणि तुम्ही जर बघितलं म्हणजे चार जूनचा जर पेपर आपण बघितला राज्यसेवा पूर्वचा, त्याच्यानंतर ज्या लोकांनी क्लर्कची मेन्स दिली आहे किंवा कंबाईनच्या मेन्स दिल्या आहेत, ज्या लोकांनी राज्यसेवा मेन्स दिली आहे, त्यांचा जर विषय सोडला तर बाकीच्यांसाठी जवळपास ही दीड वर्षानंतर होणारी परीक्षा आहे. त्यामुळे पण मनामध्ये एक खूप दिवसानंतर एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो, लिटरली आता स्वतःचं एक्झाम्पल द्यायचं दिलं तर मला पोहणं येतं, पण खूप वर्षानंतर विहिरीत उडी मारायची म्हटलं तर एक सुरुवातीला एक पाच मिनिटं ती धाकधूक असते की मारू का नको, विहिरीत उडी मारताना काय होईल काय नाही. तशा पद्धतीचं एक कुठेतरी मानसिक स्थिती आज या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याच्यावरही कसं ओव्हरकम करायचं आपण बघूया. अजून एक महत्वाची गोष्ट जी आहे तर ती आहे की शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळं सोशल मीडिया, टेलिग्राम, युट्यूब सारखं बंबार्डिंग करतंय, आपल्याला ही परीक्षा काढायची आहे, शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह अभि नाही तो कभी नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होतं, एक सबकॉन्शियस माइंडला असं एक प्रेशर सिच्युएशन तयार होते आणि मग त्या प्रेशर सिच्युएशन मध्ये पाहिजे त्या प्रोडक्टिव्हिटीनं अभ्यास होत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला जे करायचं ते सगळं होत नाही. त्या अनुषंगानं मी जे कायम मागच्या काही व्हिडिओमध्ये एक शब्द सारखा वापरायचो, टेम्परामेंट, टेम्परामेंट, टेम्परामेंट. तर ते टेम्परामेंट हे आहे, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण जे ठरवलंय, आपलं जे ध्येय आहे, आपलं जे टार्गेट आहे, आपला जो फोकस आहे, त्या फोकसनं आपण गोष्टी केल्या पाहिजेत. आणि माझे शंभर टक्के गॅरंटी, आपण जेवढं ठरवलं तेवढं केलं की आपण पाहिजे त्या पोस्टला सिलेक्ट होतो. प्रॉब्लेम येतो इम्प्लिमेंटेशन मध्ये, कळतं पण वळत नाहीचा प्रकार आहे. आपल्याला सगळं कळतं आता, ज्यांनी तीन चार वर्ष याच्या फील्डमध्ये घातले सगळ्यांना माहित असतं काय वाचायचं काय करायचं नाही. मॅक्झिमम लोकांनी मागच्या वर्षीची परीक्षा पण दिलेली आहे, त्यांना तो पण अनुभव. फार कमी लोक असतील त्यांचा फर्स्ट अटेम्प्ट आहे, राईट. त्यामुळं इथे मला असं वाटतं की थोडंसं शांत राहून टेम्परामेंटनं काम करणं गरजेचं आहे. अजून एक महत्वाचा जो विषय आहे की मार्केटमध्ये एक सारखी अफवा उडवली जाते आणि ती कॅपिटलिझम मध्ये मी तुम्हाला सांगितलं ना, एक भीती घालवली जाते आणि मग प्रोडक्ट लॉन्च केलं जातं. बरेचसे सो कॉल्ड इस्टॅब्लिश्ड किंवा प्रस्थापित क्लासेस किंवा बाकीचे लोक आहेत, टेलिग्रामवाले, प्रस्थापित टेलिग्रामवाले, तर ते एक मनामध्ये भीतीसारखे घालत असतात, पॅटर्न चेंज होईल, आता अवघड पेपर येईल, ॲग्रीची जागा ऍड झाल्या, ॲग्रीचे प्रश्न वाढतील, काही इल इलॉजिकल त्याच्यामध्ये गोष्टी असतात. आणि हळूहळू एखादी गोष्ट नेहमी नेहमी ऐकायला मिळाली आपल्याला ती बरोबर वाटायला लागते आणि त्याच्यामुळे एक प्रेशर सिच्युएशन तयार होते. अजून एक गोष्ट जाता जाता सांगतो, दोन हजार तेवीस तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला जेव्हा राज्यसेवा कंबाईन पूर्वचा पेपर झाला, एक प्रचंड जी काही एक मंडळी असते त्यांनी राईट लॉजिकल अप्रोच ठोकताना इतकं निगेटिव्ह गोष्टी पसरवल्या. हळूहळू विद्यार्थ्यांचे फीडबॅक यायला लागले. असा एक विद्यार्थी होता ज्याने एक महिन्यापासून तयारी स्टार्ट केली होती, फक्त जिओग्राफी वाचून झालता, त्याला पंचेचाळीस मार्क पडले होते. मी त्याचे ओ एम आर पण शेअर केले होते. हळूहळू जेव्हा विद्यार्थ्यांचे फीडबॅक यायला लागले, विशाल शितोळेचं बेस्ट एक्झाम्पल आहे, विशालला सिक्स्टी एट मार्क पडले होते. तर नंतर ते सगळ्यांना कळले की अरे नाही, ती वर्क होते. आताही मला तीच तेच वाटतं की आताही परत तेच करतील की पेपर झाला की ठोकताळे आप तो गयो, ठाकूर तो गयो सारख्या गोष्टी, आता याच हे झालं, घ्या आता ठोकताळे, घ्या आता अप्रोच, असे काहीतरी मीम्स वगैरे करून एक तयार करतील. मला शंभर टक्के गॅरंटी आहे की खूप विद्यार्थ्यांना याही परीक्षेमध्ये जसा दोन हजार तेवीसच्या प्रिलिम्सला फायदा झाला तसाच यावेळेस पण होईल, राईट लॉजिकल अप्रोचचा होईल आणि यावर्षी अजून पी टू पीचा पण होईल. आणि करंटच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी बघितलं, समाज कल्याणचा झालेला लेटेस्ट पेपरमध्ये पी टू पीचे किती रिफ्लेक्शन्स होते आपण वेळोवेळी त्या ठिकाणी दाखवून दिलं. त्यामुळं पेपर झाल्यानंतर अशा ज्या निगेटिव्ह कमेंट्स येतील युट्यूबला म्हणा किंवा टेलिग्रामला कुठे, तर त्याला बळी पडू नका. हे नेहमीच ठरलेलं असतं. एक प्रस्थापित मंडळी असते टेलिग्रामवरची, त्यांचं कामच ह्या गोष्टी असतं, नरेटिव्ह प्रोपोगंडाज तयार करणे, राईट. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, आपल्याला परीक्षे दृष्टिकोनातून परीक्षेसाठी जी चेकलिस्ट असते की हॉल तिकीट आहे, अमुक धमुक फलानं बिस्तानं, तर त्याच्यामध्ये ती चेकलिस्ट आहे, ती मी टेलिग्रामवर टाकली. आपल्या Mpsc Exam Mantra जे टेलिग्राम आहे त्याचा आपला जो सर्चिंग I D आहे Mpsc Made Simple, त्याची लिंक पण युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. युट्यूब चॅनलची असेल, आपल्या ॲपची असेल, सगळ्या लिंक, कॉन्टॅक्ट नंबर सगळे आपण ह्या कमेंट बॉक्समध्ये देतो युट्यूबचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. तर त्या टेलिग्रामवरती लिस्ट दिली आहे, ती बघून घ्या आणि त्यात मधल्या छोट्या छोट्या चुका करू नका. दोन झेरॉक्स जे आहेत, हॉल तिकीट आहे, एक्स्ट्रा एखादा फोटो ठेवा, ओळख पडत नसेल. त्याच्यामध्ये आता परत वाद कसे तयार करतात लोक माहिती आहे का, हे मिसगाईड करतात. व्हाईटनर वापरायचं का नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी तुम्हाला वापरा असं म्हटलेलं नाहीये. फार इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये एखाद्याला असं वाटलं की आता आपलं सगळं चुकलं, आपण पासच होणार नाही, त्या ठिकाणी असंही पास होणार नाही तसंही पास होणार नाही, त्या ठिकाणी व्हाईटनरचा वापर तुमच्या स्वतःच्या जिम्मेदारीवर त्या इन्व्हिजिलेटरला कन्व्हिन्स करा की सर याची पूर्ण सर्वस्वी जिम्मेदारी मी घेतो, मला वापरू द्या, माझा रोल नंबर चुकला किंवा सेट चुकला किंवा अमुक धमुक काय काय झालं आहे, तुमच्या तुमच्या रिस्कवर ते वापरू शकता. याच्या आधी युपीएससीला वापरलेलं आहे, एमपीएससीला वापरलं, त्यांचा रिझल्ट आलेला आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. अजून दुसरी गोष्ट कशी आहे, तो एका वाक्यात जर सांगायचं झालं म्हणजे आज एक रिसेंटली दोन हजार तेवीसचे जे काही एक टॉपर आहेत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांच्या शब्दामध्ये सगळ्यांचीच लागली आहे. अशी परिस्थिती आहे की प्रत्येक जण पॅनिक आहे, प्रत्येक जण टेन्शनमध्ये, मग तो पोस्ट होल्डर असेल, इव्हन दोन हजार तेवीसचे चांगले चांगले रँक होल्डर जे आहेत, मला एक मेसेज आणि टेलिग्रामवर हे होते किंवा काय कॉल केले, सर ते करंटसाठी एक हजार प्रश्नांची तेवढी पीडीएफ केली तर चालेल का, किंवा सर अजून काही शॉर्टमध्ये तुमच्याकडे आहे का, पी टू पीचं तेवढं केलं तर चालेल का. म्हणजे एवढी पॅनिक सिच्युएशन तयार झालेली की प्रत्येकाला असं वाटायला लागलं माझा अभ्यास झालेला नाही, मी कुठेतरी अजून काही रिवाईज करायला पाहिजे होतं आणि पेपर कसा येईल, काय होईल, माझा अभ्यास झालेला नाहीये. ही भीती आहे ना, ही कॉमन आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फार लोक कमी असतील जे जस्ट एकदम निवांत आहेत, ज्यांना काही घेणं देणं नाही, त्याच लोकांना टेन्शन नाही. अदरवाईज बऱ्यापैकी लोकांना एक थोडीशी भीती, एन्झायटी आहे. आणि मी वेळोवेळी सांगितलं की ते चांगलं लक्षण काय आहे की तुम्ही त्या परीक्षेबद्दल सिरियस आहात म्हणून तुम्हाला थोडी एन्झायटी आहे, म्हणून थोडंसं टेन्शन आहे. जे लोक सिरियस नाहीत त्यांना टेन्शन नाही, एन्झायटी नाही, काही नाही. त्यामुळे त्याचं फक्त त्या भीतीचा पेपरवर निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ देऊ नका. आणि त्यासाठी काय काय करायचं आपण पुढे त्याच्यावर चर्चा करूयात. त्यामुळं अजून एक फिलिंग असते की थोडं वाचायचं राहिलं, हे वाचायला पाहिजे, ते वाचायला पाहिजे, हे शेवटपर्यंत राहतं. हे तुम्ही दहा वर्ष जरी अभ्यास केला तरी तुम्हाला हे शेवटी वाटणारच. त्यामुळं फक्त याचा एक निगेटिव्ह काय होतो इम्पॅक्ट की शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये मग वाचू वाटत नाही, लक्ष लागत नाही, थोडीशी भीती, काही काही विद्यार्थिनींचे पर्टिक्युलरली बीपी लो झालेत, काही काही लोकांना अजून थोडंसं धाकधूक वाटतं. मागच्या वर्षी एक क्लासिक केस माझ्याकडे होती. आता थोडंसं स्वतः डॉक्टर असल्यामुळे मला ती गोष्ट कळली, प्रिकिंग सेन्सेशन होत होते बॉडीवर. मी म्हटलं होतं फक्त पेपर होऊ द्या, ते आपोआप जातील. आणि तसंच झालं, पेपर गेला, आपोआप ते सेन्सेशन गेले, सगळ्या गोष्टी गेल्या. कधी कधी एक्झाम फंक नावाची एक टर्म आहे की परीक्षेचं जे प्रेशर असतं त्यातून मग बऱ्याच वेळेला काही काही लोकांना खूप जास्त लघवी होणे, काही काही लोकांना झोप न लागणे, काही काही लोकांना इनडायजेशन होणं, हा पण एक त्या त्याचाच प्रकार आहे. तर जेवढ्या काही गोष्टी आता तुम्हाला जाणवत असतील काही दिवसात, त्या पेपर झाला की सगळ्या शांत होतील, त्याचं टेन्शन घेऊ नका. एखादी गोष्ट होते तर त्याला साक्षी भावानं पहिले ऍक्सेप्ट करा. हा, माझ्यासोबत आता ही गोष्ट होते, याच्यावर मी सोल्युशन काय काढलं पाहिजे, सोल्युशनवर विचार करा, त्या प्रश्नावर विचार करू नका, राईट. त्यानंतर आता जे काय शेवटचे एक दोन दिवस राहिले त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे. सीसॅटसाठी मला असं वाटतं एक स्ट्रॅटेजी बनवा. सीसॅटला कॅज्युअली घेऊ नका. मागच्या वर्षी दोन का तीन विद्यार्थी होते ज्यांचे बासष्ट त्रेसष्ट असे मार्क येत होते. पहिल्या की नंतर मला जे काही फोन आले होते त्यांचे की सर याचं उत्तर बदललं पाहिजे, त्याचं हे केलं पाहिजे. मी त्यांना म्हटलं होतं ऑब्जेक्शन पाठवा, पुढे काय झालं मी ऐकलं नाही, पण शक्यतो एवढा अवघड पेपर नव्हता. पण कॅज्युअल अप्रोच सीसॅटला नकोय, सिरियसली दोन तास बसलं पाहिजे, आपलं शंभर टक्के दिलं पाहिजे, मॅक्झिमम ॲक्युरेट अटेम्प्ट केला पाहिजे. साधारण फोर्टी फाईव्ह प्लस अटेम्प्ट तरी आपला सीसॅटमध्ये असला पाहिजे. आता प्रत्येकानं आपापल्या लेवलवरती कसं करायचं काय करायचं बघा. डिसिजन मेकिंगचा आपला एक दहाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो ब्रेकमध्ये बघा. मागच्या वर्षी दोन तीन विद्यार्थ्यांना त्याच्या आदल्या वर्षी पण बारा पॉईंट पाच बारा पॉईंट पाच आउट ऑफ मार्क पडलेले आहेत, दहा प्लस मार्क मिनिमम पडतात. तेवढा दहा मिनिटाचा व्हिडिओ बघितला की तर जीएसचा पेपर झाल्यानंतर तुम्ही आराम केल्यानंतर दहा मिनिटाचा वन पॉईंट फाईव्ह एक्स न किंवा टू एक्स न जरी बघितला तो व्हिडिओ जेवता जेवता खाता खाता तरी चालेल. ते सीसॅटचे तेवढे दहा मार्क पक्के करून घ्या. मग उरलेले एक छप्पन मार्क तर तुम्हाला कसेही मिळवता येतात. आणि सीसॅटच्या पेपरला पण आतमध्ये जाण्याच्या आधी मागचा पेपर एकदा थोडा बघून घ्या की मागच्या वर्षी रिडिंग कॉम्प्रिहेन्शन मध्ये किंवा कशात मी काय चुका केल्या, आता ह्या चुका मला ह्या पेपरमध्ये करायच्या नाहीत, या अर्थानं तो क्वेश्चन पेपर जवळ ठेवा. सेम गोष्ट जीएसच्या बाबतीमध्ये पण करा. मागच्या वर्षीचा जो आपण पेपर दिलेला असतो तो <clears throat> हॉलमध्ये जाण्याच्या आधी जस्ट एकदा ग्लान्स करून घ्यायचा, माझ्या काय चुका झाल्या होत्या ज्या मला या पेपरमध्ये टाळायच्यात. पाहिजे तर त्या चुका आता अनालिसिस करून एखादा जे मागचं रफ स्पेससाठी दिलेलं पेज असतं तिथं लिहून काढा आणि हॉलमध्ये एंटर करायच्या त्या चुका फक्त बघून जा. इमिडिएटली बघितलं की त्या चुका आपल्याकडून होणे होण्याचे चान्सेस कमी असतात, राईट. त्यानंतर बघा सगळ्यात महत्वाचं जे कायम माझं वाक्य असतं की संपवण्याची घाई करू नका, विनाकारण जस्ट फिनिश करायचं म्हणून करू नका. निवांत वाचा, चांगलं वाचा, समजून उमजून वाचा, जेवढ्या एक दोन दिवसात काही तासांमध्ये वाचायचं ते, त्याच्यावरचा प्रश्न चुकू देऊ नका. अजूनही भरपूर वेळ आहे ज्या महत्वाच्या गोष्टी करायच्या आहेत त्यांना. आता काही लोक म्हणतील मास्तर डोक्यावर पडलं का, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो, माझ्याकडे असे खूप एक्झाम्पल आहेत ज्यांनी फक्त मागच्या अजूनही काही लोकांनी सुट्ट्या घेतलेल्या नाही आहेत, ऑन ड्युटी आहेत आज पण, आणि ते लोक पास होणार आहेत, ट्रस्ट मी. त्यांनी आतापर्यंत सगळ्या परीक्षा पास केल्यात. काय नाही, शेवटी त्यांचं ठरलेलं असतात तेवढ्या तेवढ्या गोष्टी ते स्कॅन करतात, अजून त्यांना त्या गोष्टी करायसाठी वेळ आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. ठरवा मात्र की मला इकॉनॉमीतलं काय करायचं, पॉलिटीतलं काय करायचं, जिओग्राफीतलं काय करायचं, तेवढ्या तेवढ्या गोष्टी फिनिश करा. सायकोलॉजिकली आपलं सगळं झालंय, हा सबकॉन्शियस माइंडला ट्रिगर देणं किंवा तो मेसेज देणं फार गरजेचं असतो. तो मेसेज जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हॉलमध्ये एंट्री करताना एक धाकधूक धाकधूक आपल्याला वाटत असते. जसं ओपनरला जर एखादा नवीन बॉलर खेळलेला नसेल तर त्याला एक धाकधूक असते, त्याचा बॉलची स्पीड काय असेल, स्विंग किती असेल आणि कशा प्रकारचा बॉल असेल, एक दोन बॉल खेळेपर्यंत ती भीती सर्वांना असते, नॉर्मल असते, कॉमन असते.
राईट. त्यानंतर आता बघा, शेवटच्या एक दोन दिवसात काय काय करू शकता त्यातल्या गोष्टी सांगतो. थोडा फोकस मला असं वाटतं पॉलिटी करंटवर ठेवला पाहिजे. करंटमध्ये जे काय अवॉर्ड्स असतात किंवा मिलिटरी एक्सरसाइज, ज्या कन्फ्युजन गोष्टी आहेत जिथं आपल्याला सारखं कन्फ्युजन होतं, त्या गोष्टी करायला मला असं वाटतं थोडा स्कोप आहे करंटच्या बाबतीमध्ये. पॉलिटीमध्ये आतापर्यंत विचारलेले आर्टिकल्स जे पन्नास साठ आर्टिकल्स एमपीएससीने वेगवेगळ्या परीक्षेत विचारले ते आर्टिकल्स, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट्स याच्यावर कायम प्रश्न येतात, फॅक्च्युअल प्रश्न येतात, त्या गोष्टी आता आपण बघितल्या पाहिजे. इकॉनॉमीचा जर आपण विचार करत असू तर फाईव्ह इयर प्लॅन जो आहे त्यातल्या टेन्थ फाईव्ह इयर प्लॅन चांगला करा, थोडा मोठा आहे, नवीन गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या. आठवा फाईव्ह इयर प्लॅन पण चांगला करा आणि पहिला दुसरा हे दोन एक चांगले करा. तर याच्यामध्ये आपल्याला बरेचसे प्रश्न बघायला मिळू शकतात. दारिद्र्य जे आहे, पॉवर्टी, तर त्याच्या ज्या कमिटीज आहेत, कुठल्या कमिटीनं काय म्हणलं, सुरेश तेंडुलकर काय म्हटले, सी रंगराजन काय म्हटले, हे थोडंसं ब्रीफली एकदा रिवाईज करण्याचा टाइम हा आहे. सायन्समध्ये जर बघितलं तर तुम्ही एंडोक्राईन सिस्टीम जे हार्मोन्स वगैरे त्याच्यावर एखादा प्रश्न असतो ते आता बघून घ्या. क्लासिफिकेशन जे प्लांट्स ॲनिमलचं जे सायंटिफिक नाव आहे ते थोडेसे बघून घ्या. फिजिक्समध्ये न्यूमरिकल्स जे लेक्चर मी आज रात्री अपलोड करेल त्याचे फॉर्म्युले तरी बघून घ्या. ती पीडीएफ मी ठीक आहे, काय हरकत नाही, चॅनलवर पण टाकेनच किंवा ती आपल्या प्रत्येक बॅचमध्ये मी टाकून देईल. तुम्ही त्या बॅचला असा नसा, प्रत्येक बॅचमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ आणि ती पीडीएफ ज्याच्यामध्ये प्रश्न सोडवले आणि शेवटी एक दोन पेजमध्ये फॉर्म्युले पण लिहून दिलेले आहेत, तेवढे फॉर्म्युले जरी बघितले आणि एखाद दोन जरी प्रश्न त्यातले बरोबर आले त्यानुसार तरी त्या अर्थानं ती मोठी अचिव्हमेंट आहे. हिस्ट्रीचा जर आपण विचार करत असू तो हिस्ट्रीमध्ये गव्हर्नर जनरल्स आहेत आणि फॅक्च्युअल गोष्टी ज्या, हा न्यूजपेपर कोणी काढला किंवा हे कोणी चालू केलं, ही संस्था कोणी चालू केली, संस्थेवर खूप जास्त प्रश्न येतात, त्या संस्था एक बघा. त्याच्यानंतर अजून ब्राह्मणेतर चळवळ सारखे टॉपिक कायम एखादा प्रश्न त्याच्यावर येतो, त्यातले न्यूजपेपर्स आहेत आणि त्याचं सुरुवात कोणी केली काय वगैरे ह्या गोष्टी आहेत. जगन्नाथ शंकर सेठ ऑप्शन मध्ये असेल तर कट करायच्या आधी विचार करा. मॅक्झिमम वेळा मी जे ऑब्झर्व केलं पूर्वीचे जरी दोन हजार तेरा ते सोळाच्या पेपरमध्ये जगन्नाथ शंकर सेठ ही खूप मोठी व्यक्ती आहे, त्यातल्यात मुंबई रिलेटेड प्रश्न असेल तर गांभीर्याने त्या गोष्टीचा विचार करा. असे बरेचसे अप्रोच आणि ठोकताळे जे आहेत ते सगळ्यांनाच माहिती आहे, आता काय ते त्याबद्दल भीती घालवत नाही मी, पण ज्या लोकांना माहिती ते गोष्ट बिनधास्त तुम्ही वापरू शकता. एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये थोडंसं मॅपिंग या अर्थानं करा की कुठलं wild life sanctuary, national park कुठल्या राज्यामध्ये आहे, कुठे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं, जसं गौताळा, संभाजीनगर, जळगाव असं एक एक्झाम्पल दिलं होतं, त्याच्यामध्ये कुठले मेन इम्पॉर्टंट स्पीसीस असतात ते बघायला पाहिजे. थोडंसं मॅपिंग एन्व्हायरमेंटचं करू शकता. जिओग्राफीमध्ये चार्ट्स, टेबल्स वगैरे जे आहेत, डायग्राम्स वगैरे जे आहेत त्या बघू शकता तुम्ही. जसं की मागच्या वेळेस सॉलिस्टिसवर क्वेश्चन होता, summer solstice, winter solstice, autumnal, spring आणि मग कुठल्या कशामध्ये काय होतं, असे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या बघू शकता जिओग्राफीच्या. आता जो पे दिवस आहे एक्झामचा, तर त्या दिवशी काय कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे किंवा कुठल्या कुठल्या अनुषंगाने आपल्याला त्या गोष्टी करता येऊ शकतात. त्याच्यामध्ये <clears throat> सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ना, पेपरला प्लेन जा, कोणी प्लेन जा नाही तर लाईन जा किंवा काय. प्लेन जा याचा अर्थ बायस अजिबात नको. पेपर असा येईल, पेपर तसा येईल, इथपर्यंतच करंट करा, तिथपर्यंतच करंट करा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या काय म्हणतात अंधश्रद्धा आहेत. पेपरला प्लेन जा, एकदम फ्रेश जा आणि मेरिटवर खेळा. म्हणजे थोडक्यात बायस नको की असाच पेपर येईल तसाच येईल, मग मला याच्यात एवढे स्कोअर करायचा, त्याच्यात तेवढा स्कोअर करायचा, सायन्समध्ये मी दहाच घेतो, पंधराच घेतो, मी हिस्ट्रीमध्ये आउट ऑफच घेतो, इकॉनॉमीत, असं करू नका. प्लेन जा, एकदम अनबायस्ड जा, मेरिटवर खेळा. क्वेश्चन काय विचारलाय, उत्तर काय आहे, या पद्धतीने जा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही करा. आणि दुसरी गोष्ट, मग ते कोणी का सांगे ना, उद्या मी जरी म्हटलं पेपर असा येईल तसं, त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. थोडक्यात पेपर कसा येईल बघा, मी हे नेहमी वारंवार सांगितलं असतं, पेपरची काठिण्य पातळी थोडीशी वाढत असते. तुम्ही कुठल्याही पेपर इयरचा पेपर घ्या, हळूहळू हळू तुम्हाला ती थोडीशी वाढताना दिसते. लगेच पेपर अवघड आहे का नाही, काही प्रश्न पेपरमधले अवघड आहेत, याचा अर्थ पूर्ण पेपर अवघड आहे असं होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि पेपरमध्ये पॅनिक होऊ नका. स्ट्रॅटेजी चेंज करा ऐन वेळेला. एखादी प्लॅन बी जसा आपण ठेवतो की मी सायन्सनं सुरुवात करणार होतो पण सायन्स थोडा अवघड वाटतोय, मग मी आता हिस्ट्रीनं करतो, करंटनं करतो, जिओग्राफीनं करतो, किंवा माझा जो काय स्ट्रॉंग पॉईंट आहे मी यानं करतो, त्यानं करतो, पॉलिटीनं करतो. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या प्लॅन ए प्लॅन बी परीक्षेसाठीचा तो रेडी ठेवा आणि त्या अनुषंगानं थोडंसं प्लॅनिंग करा. अजिबात बायस ठेवू नका. कट ऑफ आणि पेपरमध्ये गेल्यानंतर कट ऑफ किती लागेल, पेपर तर अवघड वाटतोय, पेपर तर सोपा वाटतोय, ह्या भानगडीत पडू नका. आमच्यासारख्यांना रिकाम टेकड्यांना हे कामं करू द्या. पेपर कसा आहे, अनालिसिस कसा आहे, याच्या बाबतीमध्ये पेपर झाल्यानंतर संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपला एक व्हिडिओ येईलच, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि सगळ्यात जास्त आपल्या प्लॅटफॉर्मवर युट्यूबवर रँक वन पासून तर शेवट सगळ्यांपर्यंत बघणारा व्हिडिओ तोच असतो. पेपर झाल्यानंतर पेपर कसा होता, ऑलमोस्ट सगळ्यांनी हे ऍक्सेप्ट केले वेगवेगळ्या टॉपर्सनी की सर आम्ही तुमचा तो व्हिडिओची खूप आतुरतेने वाट बघत असतो. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेलच. तर पेपरमध्ये तुम्ही त्या गोष्टी करू नका. माझे तर पेपर झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा करा, चाय पे चर्चा करा, डिनर पे चर्चा करा, तांबडा पांढरा खाताना करा, रविवारच त्या दिवशी काही प्रॉब्लेम नाही. अजून महत्वाची गोष्ट, नवीन ठिकाणी बऱ्याच लोकांचे सेंटर्स आहेत, पुण्याच्या बाहेर बऱ्याच लोकांचे सेंटर आहेत, भोरला असतं, सासवडला असतं, आळंदी असतं, कुठे कुठे. तर त्या ठिकाणी जाताना काळजी घ्या, दगदग करू नका विनाकारण त्या दिवशी खूप जास्त प्रवास केलाय असं करू नका, स्वतःला एक्झॉस्ट करू नका, नवीन एक्सपेरिमेंट करू नका. कधी माहित नाही कर्ड राईस खाल्ला डोकं दुखायला लागलं, अशा गोष्टी करू नका. जे नेहमी खाता, शिरा खात असेल शिरा, उपमा, पोहे, कोणाला पोहे नाही ठेवते काहीच नाही मग पोहे खाल्ले, असं करू नका. नवीन एक्सपेरिमेंट जास्त करू नका. जे डेली रुटीन आहे, ज्या नेहमी गोष्टी करताय त्या गोष्टी करा. आणि सगळ्यात महत्वाचं, शांत राहा. जास्त वायफळ बडबड करू नका, कोणाला सल्ले देऊ नका रिकाम टेकडे. आपलं आपलं शांत एकदम सुमडीत कोंबडी टाईपमध्ये निवांत जाऊन आपल्याला करेक्ट कार्यक्रम पेपरमध्ये करायचा आहे. त्यामुळं घाई नको, गडबड नको, गोंधळ नको, दगदग नको, एक्झर्शन नको, काही या गोष्टी नको. आणि <clears throat> अं, सगळ्यात महत्त्वाचं, पेपरला वेळेच्या आत पोहोचा. वेळेत पण नाही, वेळेच्या आत. मेन्सला माझ्याच सेंटरला काही मुलींना येऊ दिलं नव्हतं, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी सरळ स्पष्ट मेन्शन केलंय. लास्ट एंट्री कधी असेल, साडेनऊ काहीतरी दिलंय. आपण आठ वाजेपर्यंत तिथं पोहोचलं पाहिजे याची शाश्वती करा. विनाकारण शेवटच्या मोमेंटला पॅनिक होणं, त्यांना रिक्वेस्ट करणं, मला येऊ द्या, आणि वाचण्याचा जास्त शहाणपणा करू नका. मी अविनाशलाही बोललो होतो, त्याला अं, आम्ही सोबत रूम मध्ये असताना उशिरा निघायचा आणि आमच्याच सेंटरला ती गोष्ट झाली की बाहेर येऊ दिलं नाही. मला असं वाटतं की अं, तुम्ही सेंटरमध्ये या आणि मग वाचत बसा ना. सेंटरच्या बाहेर वाचत बसला, गेट गेट लॉक केलं, मग काय करणार आहे? असं झालंय. युपीएससी प्रिलिम्सला एक मुलगी इतकी ओरडत होती, साधनाला सेंटर होतं माझं, युपीएससी दोन हजार सोळा का सतराचा प्रिलिम्स अटेम्प्ट होता, नाही घेतलं तिला, शेवटी एंट्री नाही दिली. मेन्सला राज्यसेवेला मागच्या वर्षीचं बघितलं मी, नाही मागच्या वर्षी नाही, बावीसच्या मेन्सला बघितलं मी. त्यामुळे ही रिस्क घेऊ नका, वेळेत पोहोचा. आणि दुसरी गोष्ट, जे राहण्याचं ठिकाण आहे, शक्यतो हॉटेलला वगैरे चांगलं हॉटेल बघा, ढेकणांचं हॉटेल बघू नका, नाल्या शेजारीचं हॉटेल बघू नका, विनाकारण डास जास्त असतील, थंडीच वाजते खूप, अशा गोष्टी करू नका. अं, पाहुण्या रावळ्यांकडे अशा जा जे आपल्या कोऑपरेट करतात. अं, किड्या करणारे जरस पाहुण्या रावळ्यांकडे जाऊ नका. विनाकारण परीक्षेत अडथळे आणणारे, मानसिक त्रास देणारे, तिथे गेलेत अजून परीक्षा देतो का, एवढा दिवस का नाही झालं, मग एवढा दिवस काय केलं, अशा लोकांकडे अजिबात जाऊ नका, राईट. तर ही एक गोष्ट आहे. त्यानंतर अं, काय सांगत होतो मी, हा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते हॉटेल वगैरे सगळ्या गोष्टी आधी बघून व्यवस्थित बघा, झोप व्यवस्थित लागेल. एकटा जर हॉटेलमध्ये असाल तर अलार्म लावून ठेवा. हॉ-, हॉटेलच्या रिसेप्शनिस्टला, तिथल्या मॅनेजरला सांगून ठेवा की मला सकाळी उठव बाबा, असं व्हायचं, चांगली झोप लागायची, निवांत झोपले, नऊ वाजता उठलो मग सेंटरला जायला उशीर होते, अशा गोष्टी करू नका. आणि शक्यतो एखाद्या सोबत कोणी असेल तर अजून चांगलं आहे. ड्युरिंग एक्झाम पेपरमध्ये गेल्यावर काय काय केलं पाहिजे थोडक्यामध्ये चर्चा करूया. सगळ्यात पहिलं पहिल्या प्रश्नापासून स्टार्ट करू नका. शक्यतो हे मी नेहमी नेहमी सांगत आलो, काहींना बोर होईल, पण आता नवीन लोक आपल्याशी जोडले गेले त्यामुळे प्रत्येक गोष्ट बेसिक बेसिक सांगतोय की शक्यतो सुरुवातीचा सेट, सुरुवातीचे पहिले प्रश्न अवघड असतात. क्रिकेटमध्ये घ्या, कुठेही घ्या, सगळ्यात चांगले बॉलर सुरुवातीला असतात, चांगले बॅट्समन सुरुवातीला असतात, पेपर सेट करणाऱ्याचे चांगले क्वेश्चन्स, अवघड क्वेश्चन सुरुवातीला असतात. शक्यतो दुसरा सेक्शन जो आहे त्याच्यापासून चालू करा. पहिला जर हिस्ट्री असेल तर दुसरा तुम्ही जो काही येईल जिओग्राफी किंवा तुम्ही ठरवलेला जो असेल त्या सेक्शन पासून चालू करा. ती सवय तुम्हाला असली पाहिजे पंधरा पंधराच्या सेटनं सोडवण्याची किंवा ते टिक करण्याची. तुम्ही पेन्सिल वापरत असाल तर पेन्सिलनं टिक करू शकता. ऍक्च्युली तसं अलाउड नाहीये, पण आजपर्यंत मी जेवढ्या आयुष्यात परीक्षा दिल्यात युपीएससी मेन्सी, युपीएससी म्हणा, एमपीएससी म्हणा, कधीच पेन्सिलला मला कोणी काही बोललेलं नाही. पेन्सिलनं टिक करू शकता सुरुवातीला, अं, म्हणजे तुम्हाला एक पंधरा पंधराच्या सेटनं गोळे पण करता येतील. आणि शक्यतो पंधरा क्वेश्चन सोडवल्यानंतर तुम्हाला एक ट्रेंड किंवा एक पॅटर्न बघायला मिळतो. दोन हजार तेवीसचे अनालिसिस करताना मी तुम्हाला दोन पॉलिटीचे क्वेश्चन, दोन करंटचे सांगितले होते. इव्हन ऑप्शन्स पण सेम तयार केलेले होते की तिथे तिसरं जे स्टेटमेंट होतं सी किंवा क ते चुकीचं दिलेलं होतं, ए बी डी हे करेक्ट आन्सर होतं आणि ए बी डी हे करेक्ट ऑप्शन तिसऱ्या प्रश्नाला होतं. असं दोन वेळा झालं होतं करंटमध्ये, दोन वेळा पॉलिटीमध्ये. त्यामुळे हा ट्रेंड आणि पॅटर्न बघा. एखादा प्रश्न अवघड वाटला तर आपल्याला ज्या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के येतं त्यातला ट्रेंड आणि पॅटर्न त्या अवघड किंवा न येणाऱ्या प्रश्नाला वापरा. आता वेळोवेळी सांगून झालेला आहे, तर त्या अनुषंगानं पण हे करा. दुसरी गोष्ट, गेल्या गेल्या पेपरचा स्कॅन केला पाहिजे, आपला एक अंदाज घेतला पाहिजे पूर्ण पेपरचा आणि थोडासा असं थुंकी लावायची का नाही तो विचार करा. पण पे-, पेजेस चुरगळून चुरगळून एक एक पेज ओपन करा. त्याचं कारण काय, कधी कधी पेज चिटकलेले असतात. आपण घाईघाईमध्ये क्वेश्चन नंबर तेरा इकडे सोडवला आणि तिकडे डायरेक्ट सत्तावीस सुरू झालाय, मधले क्वेश्चनच गायब गेले, आपण त्या धुंदीत लक्षातही येत नाही आपल्याला. मग गोल करताना चौदाव्याचं सत्तावीसव्याला जातं, असं होता कामा नये. चुरगळून चुरगळून प्रत्येक पेज सेपरेट करा आणि बघा की कसे दिलेत, काय दिलेत पेपर, आणि त्या अनुषंगानं स्ट्रॅटेजी बनवा. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे, उत्तर सोडवताना ज्याला सवय त्याने एक राऊंड केला तरी काही हरकत नाही. गोल करताना दोन राऊंड करा, म्हणजे शेवट काही क्वेश्चन असे ठेवा की जे पहिल्या राऊंडमध्ये मला आले नाहीत, मग ट्रेंड पॅटर्न बघून मी ते बघतो. पण शक्यतो दोनच्या वर राऊंड करण्याची गरज नाही. जेवढं जास्त आपण त्याच्यात खोलात जाऊ, ओव्हर थिंकिंग करू, तेवढं उत्तर चुकण्याचे चान्सेस असतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, एकदम महत्वाची, की शेवटच्या पाच सात मिनिटांमध्ये उत्तर बदलू नका. ही गोष्ट काळजीपूर्वक डोक्यात फिट करा. मला शेवटच्या पाच ते सात मिनिटांमध्ये उत्तरं बदलायची नाहीत. सुरुवातीला जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्या उत्तराचा आपण सगळ्या बाजूने विचार केलेला असतो, एक चार पैकी कुठला तरी पर्याय निवडला असतो. शेवटी we get carried away, आपल्याला एकच गोष्ट बरोबर वाटायला लागते ना, आपण त्याच पद्धतीने विचार करायला लागतो आणि दुसरं आपल्याला चूक वाटायला लागताना आपण तिथं टिक करतो. सुरुवातीला जे उत्तर होतं ते बदललं आणि मॅक्झिमम वेळा असं होतं की बदललेलं उत्तर हे चूक आहे, आधी जे ठेवलं होतं ते बरोबर आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे पूर्वीच्या काळीचा आणि खूप विद्यार्थ्यांच्या पर्सनल मेंटरिंगमध्ये पण मागच्या वर्षी व्हिडिओ सांगितल्यावर पण खूप लोकांचे आले होते. ज्यांना हा व्हिडिओ स्किप करायचा त्यांनी स्किप करा. बऱ्यापैकी लोकांना या व्हिडिओचा दरवर्षी फायदा होतो, म्हणून हा व्हिडिओ एकदम वेळ घेऊन शांततेनं बनवतोय. <clears throat> त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मला जे सांगायचं, प्रश्न नीट वाचा, प्रश्नातला प्रत्येक शब्द नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा, ऑप्शन व्यवस्थित वाचा. वर किती स्टेटमेंट दिलेत, खाली मॅक्झिमम किती स्टेटमेंट्स बरोबर आहेत का चूक आहेत, वर चूक विचारलं, अचूक विचारलं, करेक्ट इनकरेक्ट विचारलं, ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं वाचा, व्यवस्थित वाचा, समजून उमजून वाचा. त्याच्यात चुका होऊ देऊ नका. गोल गोल करताना चुका होऊ देऊ नका. गोल गोल करताना चूक होणं राज्यसेवेमध्ये एक प्रश्न दोन मार्काला, it's a criminal offence.
चुकीला माफी नाही. कॉम्पिटिशन खूप जास्त वाढलेली आहे, भीती घालवत नाही, पण ह्या चुका करू नका, कारण तुम्ही जो प्रश्न चुकवला त्या दोन मार्क आणि negative two point one point two point five म्हणजे सव्वा दोन मार्क जे आहेत ते याच्यामध्ये हजारो पोरं पुढे जातात आणि तो प्रश्न न चुकवणारे पाच सहा हजार, आठ हजार, दहा हजार पोरं एम पी एस सीला मिळतात, ते लोक प्रिलिम्स पास होतात. सोपा प्रश्न चुकू देऊ नका. अवघड सगळ्यांना अवघड असतो, अवघडनं मेरिट डिसाईड होत नाही, सोप्या प्रश्नांना मेरिट डिसाईड होतं आणि सोपा प्रश्न आपला बरोबर आला की आपण शक्यतो पास होतो. प्रिलिम्स ही काही खूप अवघड परीक्षा नाहीये, पास होणारे विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे. जनरलिस्टिक पेपर असतो बऱ्यापैकी, जर स्मार्टनेस जर आपण तिथं वापरला, अप्रोचचा वापर केला तर उत्तर बरोबर येतात आणि मार्कही पडतात. अजून एक सगळ्यांचा प्रश्न असतो, अटेम्प्ट किती असावा. आता इथे मी ते एखादी रेसिपी करताना मीठ किती तर चवीपुरतं, मी अगदी डिप्लोमॅटिकली तसंही उत्तर देऊ शकतो, पण माझं स्पष्ट मत आहे ज्यांनी अप्रोचची बॅच केली त्यांनी कमीत कमी नव्वद अटेम्प्ट केला पाहिजे, नाईन्टी प्लस. काल मला एका मुलीने विचारलं शंभर केला तर काहीच हरकत नाही, well and good. One fourth negative आहे, अप्रोचची बॅच केलेली आहे, काहीतरी लॉजिक लावून काहीतरी त्या पाठीमागं बॅकग्राऊंड असल्याशिवाय तुम्ही उत्तरापर्यंत जाणार नाही, त्यामुळे मॅक्झिमम अटेम्प्ट करा अशी माझी सगळ्यांना विनंती असेल. लगेच खाली काही नवीन पहिल्या दुसऱ्या अटेम्प्ट वाले मुलं सर खूप मिसगाईड करतात, what ever, ज्याला जसं घ्यायचं त्यांना तसं घ्या. माझ्या जे रूममेट्स आहेत किंवा माझे सर्व्हिसमधले जे मित्र आहेत ज्यांनी आयुष्यात U P S C M P S C कधीच कुठलीच प्रिलिम्स फेल केलेलं नाही, त्या लोकांचे नेहमी शंभर अटेम्प्ट असतात. शेवटपर्यंत जोपर्यंत परीक्षा देत होते सगळ्या प्रिलिम्स त्यांनी क्लिअर केलेल्या आहेत. हे माझ्याकडे बेस्ट एक्झाम्पल आहे, मी त्यांना घेऊनही येईल प्लॅटफॉर्मवर सांगायला, राईट. त्यामुळं अटेम्प्ट किती असावा, मॅक्झिमम असावा, वन फोर्थ निगेटिव्ह आहे, अप्रोचची बॅच केलेली आहे. आणि अजून दुसरं त्याला कारण मी जे नेहमी देतो की एखाद दोन प्रश्न कॅन्सल झाले त्यात तुमचे बरोबर असले असले तर सहा मार्क तुमचे मायनस होतात, उत्तर बऱ्याच वेळेला बदलतात, अँसर्स चेंज होतात. या सगळ्या गोष्टींचं विचार करून आपण प्रत्येक प्रश्नामध्ये आपला स्टिक असला पाहिजे, या अर्थानं अटेम्प्ट आपण केला पाहिजे. पेपर नंतर युट्यूबवर व्हिडिओ येईलच सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत, त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी पेपर कसा होता काय याच्याविषयी चर्चा करेल. कट ऑफ सांगणार नाही, त्यामुळे तो घाबरू नका तो व्हिडिओ बघायला. बऱ्याच लोकांना कट ऑफ ऐकायचा नसतो म्हणून व्हिडिओ पण बघत नाहीत. आणि वेगळे चेकलिस्ट किंवा बाकीच्या बाबतीमध्ये टेलिग्रामची लिंक असेल किंवा आपल्या युट्यूबची लिंक असेल, या सगळ्या कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या असतात, त्या बघा. ते चॅनलला नेहमी नेहमी काही महत्त्वाच्या गोष्टी वाटल्या तर मी टाकत असतो, त्या पण तुम्ही बघू शकता. मेन्सच्या बाबतीमध्ये आपण अजून व्हिडिओ संपलेला नाही. मेन्सच्या बाबतीमध्ये पी टू पी सारखा एखादा चांगला इनिशिएटिव्ह आपण नक्कीच घेऊन येऊया. पी टू पी मला असं वाटतं एकदम कमी वेळेमध्ये प्रचंड प्रसिद्ध झालेला आणि टॉपर्सनी डोक्यावर घेतलेला हा इनिशिएटिव्ह आहे. अप्रोच बॅच मेन्सची जे आहे आता चांगल्या पद्धतीने आपण परत करणार आहोत आणि ह्यावेळेस टाइम बाउंड एक थाला बॅच मेंटरिंगचे पण विचार चालू आहे.
त्याच्यात सत्याहत्तर स्टुडंट्स असतील, ते कसं करायचं काय ते पुढे आपण बघूया. पाच महिन्याचा वेळ जवळपास मिळतोय, ही चांगली गोष्ट आहे. आता सगळ्यात महत्वाचं जे गोल्डन वर्ड्स ज्यासाठी तुम्ही सगळेजण वाट बघतायत, सगळ्यात महत्वाचं माझं म्हणणं आहे, prelims is all about temperament. M P S C exam किंवा any exam is all about temperament. ज्यांचं डोकं शांत आहे, जे लोक अलर्ट राहून, अटेंटिव्ह राहून, कॉन्सन्ट्रेशन, फुल कॉन्सन्ट्रेशन शंभर प्रश्न स्वतःचं शंभर टक्के देऊन सोडवतात, त्या मुलांचा रिझल्ट येतोच येतो. त्यामुळे ही गोष्ट कटाक्षानं करा, अलर्ट राहा, अटेंटिव्ह राहा आणि आपलं शंभर टक्के द्या. <clears throat> एक स्ट्रॅटेजी नक्की वापरा, one question at a time. एक प्रश्न सोडवताना त्या प्रश्नाचाच विचार करा, पुढे काय मागे काय याचा जास्त विचार करू नका. त्यातले त्यात योग्य उत्तर कुठलं आहे त्याचा विचार करा, अवघड आहे सोपा आहे आज नाही. One question at a time. शंभर प्रश्न झाल्यानंतर पेपर कसा होता मला माहित नाही, प्रत्येक प्रश्न मी सोडवला, ही ज्यांची फिलिंग असते त्यांची शंभर टक्के प्रिलिम्स क्लिअर होते. आणि शेवटी जाता जाता तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, उघडा डोळे बघा नीट. एम पी एस सी मध्ये बऱ्याच वेळेला प्रश्न अवघड असतात पण ऑप्शन सोपे असतात, त्यामुळं प्रश्न अवघड बघितला तर घाबरून जाऊ नका. खालचे पर्याय नीट बघा, एक एक इलिमिनेट करा, अप्रोचचा वापर करा, लॉजिकचा अप्रोच
काहीच नाही कळलं, एमर्जन्सी.
मध्ये सांगितलेले ठोकताळे वापरा आणि तो प्रश्न अटेम्प्ट करा. मॅक्झिमम वेळा तो प्रश्न बरोबर येईल. अशा पद्धतीने मला ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितल्या. उरलेल्या जर मला काही वाटलं तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे किंवा आपलं युट्यूब चॅनल आहे तिथे कम्युनिटी पोस्टमध्ये मी ते वेळोवेळी पोस्ट करत राहील. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, ऑल the very best. तुमचं तुमचं शंभर टक्के द्या आणि ही प्रोसेस एन्जॉय करा, टेन्शन घेऊ नका. Thank you very much.